Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण दिन आहे. त्यांना विनम्र अभिनंदन करून मी माझ्या व त्यांच्या त्यांनीच सांगितलेल्या संविधानाच्या आधारे मी ही लढाई लढत आहे कायद्याची व त्या त्यांच्यामुळेच मला हे पाठबळ मिळालं आहे. ते बाबासाहेब आपले फुले असतील, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले असतील, ज्ञानेश्वर माऊली यांच्या कृपा आशीर्वादाने मी ही लढाई लढत आहे आणि संविधानाने मला तो तसा अधिकार दिला आहे म्हणून मी आणि माझी ही लढाई मी माननीय तहसीलदार विजय तलेकर साहेब यांनीच मी एक व दोन डिसेंबर दोन हजार बावीस व बावीस डिसेंबर ते दोन हजार सात फेब्रुवारी दोन हजार तेवीसपर्यंत शेहेचाळीस दिवस अलिबाग येथे लढाई लढत असताना त्यांनीच मला सात पत्र दिले आहेत.
बाबासाहेब.
माझी फसवणूक झाली कारणाने त्यांनी सांगितलं आम्ही आता ही तुला पत्र देत आहोत, त्या पत्राच्या जमिनीची मूळ स्थिती दाखवली आहे, फेरफार केले त्यांनी. पण माननीय त्यावेळचे तहसीलदार यांनी चुकीचं काम केलेलं आहे. मी मुद्दाम आपणास सांगू शकतो की सांगू इच्छितो की आता मी विद्यमान तहसीलदार विजय पाटील साहेब यांना काय बोललं असेल त्यांची मी माफी मागतो. कारण हे असे आहे केस असे आहे, शंभर अपराधी सुटले तरी चालतील पण एकाही निरापराध्याला शिक्षा होता कामा नये. मी साहेबांना बोललो रागाने, मी त्यांची माफी मागतो कारण ते मला आता न्याय देण्याच्या प्रतीक्षेत आहेत. विजय पाटील साहेब आता दोन तीन वेळा गेलो होतो पण साहेब व्ही सी व्हिडिओ कॉन्फरन्सिंग कारण भरपूर लोक त्यांच्याकडे येत असतात. मी तर एक साधा माणूस आहे, मोठी मोठी लोक त्यांच्याकडे येत असतात. ज फसवणूक हे जमीन माझं प्रकरण असं आहे, मी एकोणीस गुंठे जागा विक्री केली होती पण सामनेवाले यांनी मी आजारी असल्या कारणाने स्वस्त किमतीत माझी दक्षिणेकडील व काकांची उत्तरेकडील जागाही विक्री केली आहे. अगोदर जागा विक्री करणार विक सदर जा जमीन विकत घेणारा सिद्धार्थ नरेंद्र भल्ला हा काय म्हणत होता, हे सब तुम किए आहे ना, आता चोवीस बारा दोन हजार एकवीस रोजी वाढीव सातबारा केल्यावर तुझे तो पुरा पैसा मिला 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 आहे असं सांगत आहे. हे चुकीचं आहे कुठेतरी, त्यांनी असं करायला नको. मोठा सेट आहेत ते सिद्धार्थ नरेंद्र भल्ला, मी त्यांची इज्जत करत होतो पण त्याने असं काम करायला नको आहे. कोणाच्या तरी गै ऐरे गैऱ्याच्या नात्याला लागून त्याने असलं काम नाही करायला पाहिजे. माझा हा सल्ला आहे साहेबांना, सिद्धार्थ नरेंद्र भल्ला शेठ यांना.
कारण या जमीन फसवणूक प्रकरणात काय झालेलं आहे, सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल. माझ्या दक्षिणेकडील जमिनीतून मी विक्री केलेलं आहे. कारण सदर खरेदी करताना त्यांनी काय केलं, माझ्या नावावर भरपूर जमीन आहेत, त्याचे एजंट हरचंद्र नारायण सुर्वे माझा मित्रच होता तो, आणि नितीन हरचंद्र भोईर माझा मेवणाच लागतो तो. तर त्यांनी मला सांगितलं तुमची जागा जर कॉरिडॉर महामार्गात जात असेल तर आमचे शेठ चांगला भाव बाजारभाव देतील. पण त्यांनी कंप्लेंट उलट केलेलं आहे. मी चार लाख तीसने नाही तर दोन लाख पंधरा हजार गुंठ्याने प्रति गुंठ्याने जागा विक्री केली आहे, असे सातबारा बनवलेले आहेत. कारण आणि अडतीस गुंठ्याचे पैसे घेतले असं दाखवून तलाट्याला खोटा रिपोर्ट बनवायला सांगितला. मंडळ अधिकाऱ्यांनी सहाला नोंद घेतला घेता फेरफार अति तातडी पोट हिस्सा फेरफार मंजूर केलेला आहे. आणि आमची काय जमिनीचे वाटणीपत्र दोन हजार आठ साली झालेलं आहे. काकांची आणि माझी जागा जागा सेम एकोणीस पॉईंट पस्तीस पस्तीस, दक्षिणेकडे पण तेवढीच, उत्तरेकडे पण तेवढीच. मग काकांच्या जमिनीत एक गुंठा वरकस आहे, विहीर आहे त्यांना लागून, विहिरीला एक पहिला जुना मोठ होता आणि त्याच्याकडे माझ्या माझ्याकडे पुरावा आहे. एकोणीसशे सत्तर एकाहत्तरचा जुना आकार पुढे आहे अलिबागवरून आणलेलं. त्यांचा काय प्लॅन होता का नामदेव गुंडली काय राहणार नाही, मग नामदेव गुंडली काकांची देखील जमीन विक्री करून गेला आणि ती जमीन कमी किमतीची नाही ना, आता तिला बावीस लाखाचा रेट आहे गुंठाला. म्हणजे काकांची चार कोटीची जमीन मी विक्री करून गेला वर, म्हणजे माझी दुसरी दोन एकर जमीन आहे निटाळे येते, ती त्यांनी घेतली असते. तसं ते बोलत पण होते हा बालू सुर्वे आणि रूपनवर कर्मचारी मोजणी करताना तुमची जागा दहा गुंठेच भरते. अरे मी सांगितलं माझी जागा कमी जरूर भरते, पण दोन ते तीन गुंठे तेवढे सरकावं फक्त. पण त्यांनी काकांच्या अगोदर नऊ ते दहा गुंठे अतिक्रमण केलं होतं. हे मी आता आदरणीय मित्र पत्रकार सोमनाथ सोमनाथजी काय नाही त्या नाव आहे, सोमनाथजी सोमनाथ धडक न्यूजवाला यांना नेले होते मी माझ्या शेतावर.
जाऊ दे, पुढे बोला. अहो जाऊ ना, नाव.
तर त्यांना मी दाखवलं बांधाला पूर्वेकडील फक्त पंधरा अंशाचा वाक असताना त्यांनी साठ अंशाचा दाखवून नकाशा फेरफार केला आहे. त्यामुळे कुठेतरी काकांची दहा गुंठे अतिक्रमण केलं आहे. पण एकाकडेची जमीन असल्यामुळं माझ्यातनं काकाला आपला सिद्धार्थ नरेंद्र भल्ला आपला श्री विक्रांत गिरीश संसारे यांना कॉरिडॉर महामार्ग संपादित जमिनीचे तेरा ते चौदा गुंठे जमिनीचे पैसे मिळत होते. पण आता जे चुकीचा आकार पोटती केलंय म्हणजे त्यांनी सरकारी कागदपत्रात बेकायदेशीर बदल घडवलेला आहे, त्यानुसार त्याला फक्त सातच गुंठ्याचे पैसे मिळतात.
आणि दोन्ही माझा हिस्सा दक्षिणेकडील चोवीस आठ दोन हजार वीस रोजी नावावर केला आहे, कोणाच्या? विक्रांत गिरीश संसारेच्या. कारण खरेदी खत करताना काय सांगितलं का आमच्या शेठच्या नावावर भरपूर जमिनी आहेत, चारशे ते पाचशे एकर सिद्धार्थ नरेंद्र भल्लाच्या नावावर, तर तुमची जमीन आता विक्रांत गिरीश संसारे यांच्या नावावर करतो, ते आमचे नातेवाईक आहेत शेठचे, म्हणून मी त्याच्या नावावर केली. पण त्यांनी करताना मी मी खरेदी खतात अडतीस गुंठ्याचे पैसे घेतले असं दाखवून तलाट्याला खोटा रिपोर्ट बनवायला सांगितला, मंडळाधिकाऱ्यांनी खोटी नोंद घेतली. हे सांगणारा कोणतरी आमच्या गावातला षडयंत्र आखणारा दुसराच आहे माणूस, त्यांनी असं करायला नको. त्याला माझा सल्ला आहे की असं काम करू नको, कारण कोण ना कोणतरी देवाच्या देव उभा राहतो कोणाच्या तरी पाठीशी. आता माझ्या पाठीशी ज्ञानेश्वर माऊली उभा राहिला म्हणून मी मला फास पण बसला नाही, मी आजारातून वाचलो पण, कारण माझी उपचार करणारा पण डॉक्टर बाळकृष्ण पडते, त्यांचं नाव पण बाळकृष्णच होते. आणि मला आता ब्रह्मा विष्णू महेश, आता मी बोर्ड लावले, बचेंगे तो आवरी लढेंगे. आणि माझ्या जमीन फसवणूक प्रकरणात पण तेच आहेत, जे आर पाटील साहेब, अनिल ढवले साहेब, बाळराम शेठ आमदार, ब्रह्मा विष्णू महेशच म्हणेन मी त्यांना. आणि मला तीन तीन महेशांची साथ आहे. महेश तीन कुठले? घारगे साहेब, ते पण शंकराचा अवतार. परत जगदीशजी शेलकर साहेब, त्यांनी मला चुकीचे आकारफोडचा हे रिपोर्ट दिला आहे. सदर चुकीच्या आकारफोडच्या अनुषंगाने त्याच्यावर कारवाई होऊ शकते. बाळराम शेठ तर माझ्या पाठीशी आहेत, तहसीलदार साहेबांना फोन करतात, ते प्रांताला बोलले, म्हणजे पाठपुरावा करणारे ते नेते आहेत आणि आम्ही त्यांच्या पाठीशी जाऊ. आता आमच्या गावात तर त्यांना आम्ही सातशे बासष्ट मतांची आघाडी दिली, तरी समोरच्या पार्टीने खूप धनवर्षाव केला, तरी पण आमची लोक बाळराम शेठ पाटलांच्या पाठीशी उभे होते. संपू
आता आता आपली मागणी काय?
आता माझी मागणी त्यांनी सातबारा पूर्ववत करावा, त्याच्या त्यांच्यावर कारवाई करावी हे माझं मत आहे. पण कुठेतरी मी ज्ञानेश्वर माऊलींचा भक्त आहे, त्यांचं काय त्यांच्या उक्तीप्रमाणे हे विश्वाची माझे घरं, म्हणजे मी त्यांना पण भावबंद मानतो. जे आता तहसीलदार होते आणि तला तलाठी होते, माझे मित्रच होते एका वेळेस ते, अगोदरचे धुमकणारे झाले, कितीतरी असे तलाठी माझे मित्र होते, चार पाच लोक, मी त्यांना माझे भाऊच मानतो. हे विश्वाची घरं याप्रमाणे उक्तीप्रमाणे चालणार आहे. तसा त्यांच्यावर सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल, चुकीचा आकारफोड, भालेराव साहेब त्यांच्याबरोबर त्यांचे सहकारी नरेंद्र दामोदर नाईक, ज्योती मरकटे मॅडम, वसंत उगले यांच्यावर सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल आणि पोलीस त्यांच्यावर गुन्हा नोंद करू शकतात. अनिल पाटील साहेब मला बोलले पण तुला जर न्याय नाही भेटला तर आम्ही त्यांच्यावर गुन्हा नोंद करू. हां, परत जगदीशजी शेलकर साहेब यांच्या त्यांनी सदर मला मिलिंद फडतारे साहेब आदरणीय त्यांनी सुद्धा मला सांगितलेलं आहे का गोंधळी साहेब गोंधळी तुमचं आहे ना ते चुकीच्या आकारफोडच्या अनुषंगाने झाले. साहेब बरं, चुकीच्या आकारफोडच्या अनुषंगाने माझ्या जमिनीतून त्यांना चौदा गुंठे कॉरिडॉर महामार्ग संपादित जमिनीचे पैसे मिळत होते. कोणाला? श्री विक्रांत गिरीश संसारे यांना. व आता जे मोजणीनंतर तीन दिवसांनी जे केलेलं आहे त्यानुसार त्याला सात गुंठ्याचे पैसे मिळतात. याचा अर्थ त्यांनी क प्रत नकाशातला माझ्या दक्षिणेकडील हिश्श्यात असलेला एक अंक पुसलेला आहे आणि क प्रत नकाशातला हे बरोबर होतं रजिस्टर वाटणीपत्रानुसार दस्त क्रमांक शहाऐंशी दोन हजार शहाऐंशी एकोणीस ऑब्लिक दोन हजार आठ नुसार ते बरोबर होतं ते. पण आता जे आकारफोड केलंय मोजणीनंतर, मोजणी काय किती झाली, एकवीस नऊ दोन हजार एकवीस रोजी झाले, वीस रोजी झालेले आहे व मोजणी रजिस्टर नंबर बावीस बासष्ट झालेले आहे. दूर नंबर सहाशे त्र्याण्णव ऑब्लिक दोन हजार वीस ऑब्लिक पस्तीस पासष्ट झालेले आहे. आणि परत मी काकांच्या हिश्श्यात नऊ ते दहा गुंठे अतिक्रमण असल्यामुळं मी मी हे केलो, बाबा काका काकांचे जर पाच गुंठ्याचं नुकसान झाला तर काकांचं नुकसान होईल, म्हणून मी लगेच सदर दुरुस्ती नंबर तोच बारा दहा दोन हजार वीस रोजी दुरुस्ती नंबर तोच गाव दप्तरी नकाशाची नोंद करण्यासाठी पाठवलेला रिपोर्ट माननीय उप उप अधीक्षक भालेराव साहेब यांनी, तहसीलदार कोण होते त्यावेळी विजय विजय तलेकर साहेब यांना गाव दप्तरी नोंद घेण्यासाठी किती बारा दहा दोन हजार वीस रोजी आणि पंधरा दहा दोन हजार पंधरा दहा दोन हजार वीस रोजी अर्ज करून तेवीस दहा वीस रोजी मला तो नकाशा मिळाला. त्यात माझ्या दक्षिणेकडील हिस्सा काय एकशे तेवीसचा दोनचा दोन आहे आणि अगोदर काय होतं एकशे तेवीसचा दोनचा एक, पण आता क प्रत नकाशा मला देत नाही. ते काय सांगतात का कारण काय सांगतात, सदर फाईल संचिका भूमी अभिलेख कक्षात जमा आहे. तसा मी अर्ज पण केलाय, तरी पण त्यांनी मला आता ते अपील करा तुम्ही, तुम्हाला जर मान्य नसेल तर. सदर जागा बोलतो कॉरिडॉर महामार्गात जात आल्या असल्यामुळं आम्ही तूर्त तूर्त आणि दिशा माहीत नसल्यामुळं असंच तहसीलदार विजय पाटील साहेब यांनी, विजय तलेकर साहेब यांनी त्याच्यात लिहिलं आहे पत्रात तीस अकरा दोन हजार बावीस रोजीच्या. पण त्यांनी हे समजायला पाहिजे का सदर जागा दस्त क्रमांक शहाऐंशी एकोणीस ऑब्लिक दोन हजार वीस नुसार त्याच्यात पान नंबर अकरा पंधरावर वाटणीपत्राचा नकाशा आहे, विक्री क्षेत्र लाल रंगाने रंगवलेलं आहे, हे पान नंबर खरेदी खत बारा एकोणचाळीस वर नमूद आहे. अकरावर काय सिद्धार्थ नरेंद्र भल्ला दैनिक सागरची नोटीस, कारण अगोदर जमीन त्यांनी घेतली, कायमस्वरूपी घेणार होते ते, असं प्रकरण आहे ते माझं.
पुढे आगामी काळामध्ये आपण कोणतं पाऊल उचलणार आहे?
आणि आता आगामी काळात तर माझा आता अठरा तारखेला कोर्टात केस चाल सुनावणी आहे. परत मला मंडळ अधिकारी आता जे आहेत सरगर साहेब, त्यांनी मला अकरा तारखेला अकरा बाराला मंडळ अधिकारी त्यांनी मला अपीलची तारीख दिली आहे अकरा तारखेला आणि अठरा तारखेला आमची कोर्टात मला आता कागदपत्र मिळणार आहेत, चार डॉक्युमेंट. नकाशा जोडलेला विक्री क्षेत्र लाल रंगाने रंगवलेला आहे आणि त्यांनी लाल रंगात रंगवलेला नकाशा जोडलाच नव्हता.
नक्कीच, म्हणजे आपलं प्रकरण एकदम न्यायप्रविष्ट आणि अ, याची मजबूती घेत आहे.
न्यायप्रविष्ट आणि मला न्याय मिळण्याच्या दृष्टीने माझे आता विद्यमान तहसीलदार विजय पाटील साहेब, मला त्यांची आशा आहे त्यांच्यावर, तर ते मला नक्कीच न्याय देतील.